मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण भूगोल विषयामध्ये आपल्याला जास्तीत जास्त मार्क्स कसे मिळतील यासाठी आपण मार्च दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या भूगोल विषयाच्या प्रश्नपत्रिकेचा आढावा घेऊया. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कशा पद्धतीने लिहायला पाहिजे हे आपल्याला या प्रश्नपत्रिकेमधून पाहायला मिळणार आहे. प्रश्न पहिला, अचूक पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. नंबर एक, पॅन्टानल या दलदलीच्या प्रदेशात डॅश डॅश आढळतात. उत्तर, महाकाय ॲनाकोंडा. नंबर दोन, लोकसंख्येच्या वितरणावर डॅश डॅश हा घटक परिणाम करतो. उत्तर, प्राकृतिक रचना. तीन, ब्राझीलमध्ये सर्वत्र सामान्यपणे डॅश डॅश वाहतूक आढळते. उत्तर, रस्ते. नंबर चार, क्षेत्रभेटीदरम्यान माहितीच्या संकलनासाठी डॅश डॅश या साहित्याची आवश्यकता असते. उत्तर, प्रश्नावली. प्रश्न दुसरा, वेगळा घटक ओळखा. नंबर एक, ब्राझीलच्या किनारपट्टीवरील राज्य. त्याचं उत्तर आहे आक्रे. नंबर दोन, भारतातील अतिजास्त पर्जन्याचा प्रदेश. त्याचं उत्तर आहे पश्चिम राजस्थान. तीन, ॲमेझॉन नदीच्या उपनद्या. उत्तर आहे पॅराना नदी. नंबर चार, भारताच्या द्वीपकल्पीय प्रदेशात आढळणारे प्राणी. उत्तर आहे याक. प्रश्न तिसरा, थोडक्यात टिपा लिहा, कोणतेही दोन. एक, परतीचा मान्सून. त्याचं उत्तर आहे एक, हिमालयाच्या रांगापासून नैऋत्य मोसमी वारे परत फिरतात व त्यांचा परतीचा प्रवास सुरू होतो. नंबर दोन, ईशान्येकडून हे वारे हिंदी महासागराकडे परतताना द्वीपकल्पाच्या काही भागात पुन्हा पर्जन्य आणतात. नंबर तीन, पंधरा सप्टेंबर ते पंधरा नोव्हेंबर दरम्यान बंगालच्या उपसागरावरून वाहतात, त्यामुळे पूर्व किनाऱ्यावर पर्जन्य पडतो. टिपा दुसरा, भारतातील पानझडी वने. उत्तर, भारतात एक हजार ते दोन हजार मिलीमीटर पर्जन्याच्या प्रदेशात पानझडी वने आढळतात. नंबर दोन, कोरड्या ऋतूत बाष्पीभवनाने पाणी कमी होऊ नये म्हणून वनस्पतींची पाने गळतात. नंबर तीन, या वनात साग, बांबू, वड, पिंपळ इत्यादी वनस्पती आढळतात. नंबर चार, भारताचा सर्वाधिक वनभाग पानझडी वनांनी व्यापला आहे.
नंबर तीन, ब्राझीलची ऐतिहासिक पार्श्वभूमी. उत्तर नंबर एक, ब्राझील देशात सुमारे तीन शतकांपेक्षा अधिक काळ पोर्तुगीजांची सत्ता होती. नंबर दोन, ब्राझीलला सात सप्टेंबर अठराशे बावीसमध्ये स्वातंत्र्य मिळाले. नंबर तीन, एकोणीसशे तीसपासून एकोणीसशे पंच्याऐंशीपर्यंत जवळजवळ अर्ध्या शतकापेक्षा जास्त काळ हा देश लोकप्रिय राजवटीखाली होता. नंबर चार, विसाव्या शतकात विविध वित्तीय समस्यांचा सामना करून अलीकडच्या काळात हा देश सावरला आहे. प्रश्न चौथा अ, ब्राझीलच्या नकाशा आराखड्यात खालील माहिती भरा. नंबर एक, पिको दी नेब्लिना. नंबर दोन, सावो फ्रान्सिस्को नदी. नंबर तीन, माराजॉ बेट. नंबर चार, पंपास. नंबर पाच, विषुववृत्त. नंबर सहा, ब्राझिलिया. प्रश्न चौथा आ, खालील भारताच्या नकाशाचे वाचन करून पुढील विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. कोणतेही चार, चार गुण त्यासाठी आहेत. प्रश्न पुढीलप्रमाणे आहेत. नंबर एक, पुढील नकाशाचे शीर्षक व उपशीर्षक काय आहे? उत्तर, भारत, राष्ट्रीय महामार्ग व प्रमुख बंदरे. दुसरा प्रश्न, कोणत्या भागात रस्ते मार्गाची घनता जास्त आहे? उत्तर, उत्तर भारतीय मैदानी प्रदेश. प्रश्न तिसरा, पश्चिम किनाऱ्यावरील दोन बंदरांची नावे लिहा. उत्तर, कांडला, पोरबंदर, मुंबई, कोची. नंबर चौथा प्रश्न, पोरबंदर ते सिलचर महामार्गाचे नाव लिहा. उत्तर, पूर्व पश्चिम महामार्ग. नंबर पाच, कोलकाताजवळील बेटाचे नाव लिहा. उत्तर, न्यूम्यूर बेट. प्रश्न पाचवा, भौगोलिक कारणे लिहा. कोणतेही दोन, सहा गुण. नंबर एक, हिमालयाच्या उंच भागात वनस्पतींची संख्या विरळ आढळते. उत्तर, त्यामधलं नंबर एक, हिमालयाच्या उंच भागात तापमान अतिशय कमी असते. काही ठिकाणी तापमान शून्य अंश सेल्सिअसपेक्षाही कमी आढळते. हिमालयात उंच भागात सर्वत्र बर्फाचे थर आढळतात. नंबर दोन, अतिथंड हवामान व बर्फाचे थर यामुळे हिमालयात वनस्पतींची वाढ मोठ्या प्रमाणावर होत नाही. नंबर तीन, उन्हाळ्यात हिमालयातील तापमान तुलनेने अधिक असते.
या प्रदेशातील बर्फ वितळू लागते. त्यामुळे हिमालयात उन्हाळ्यात हंगामी फुलझाडांची वने आढळतात. हिवाळ्यात या वनस्पतींचा नाश होतो. त्यामुळे हिमालयाच्या उंच भागात वनस्पती विरळ आढळतात. प्रश्न दुसरा, ब्राझीलमध्ये उष्णकटिबंधीय वादळे कमी प्रमाणात आढळतात. उत्तर, त्यामध्ये नंबर एक, ब्राझीलच्या किनारी भागात विषुववृत्ताजवळ तापमानात फारसा फरक आढळत नाही. नंबर दोन, या प्रदेशात वाऱ्याचे ऊर्ध्व दिशेने वहन होते. नंबर तीन, या प्रदेशातील आंतर उष्णकटिबंधीय एकत्रीकरण विभाग क्षीण स्वरूपाचा असल्यामुळे आवर्त निर्माण होत नाहीत. नंबर चार, त्यामुळे ब्राझीलमध्ये उष्णकटिबंधीय वादळे फार क्वचितच होतात. प्रश्न तिसरा, किनाऱ्याकडून ब्राझीलच्या अंतर्गत प्रदेशात ॲमेझॉन नदीच्या खोऱ्यात जाताना मानवी वस्त्या अधिक विरळ होत जातात. उत्तर, ॲमेझॉन खोऱ्यातील प्रतिकूल हवामान, जास्त पर्जन्यमान, दुर्गमता, दाट वने यामुळे किनारी भागातून ॲमेझॉन नदीच्या खोऱ्यात जाताना मानवी वस्त्या विरळ होतात. प्रश्न चौथा, भारताच्या अर्थव्यवस्थेत मत्स्य व्यवसायाची भूमिका महत्त्वाची आहे. उत्तर, नंबर एक, भारताच्या अर्थव्यवस्थेत मत्स्य व्यवसायाची भूमिका महत्त्वाची आहे. नंबर दोन, भारत हा खाऱ्या पाण्यातील आणि गोड्या पाण्यातील मासेमारीत अग्रणी देश आहे. नंबर तीन, मासे हा आहारातील एक घटक रोजगार निर्मिती व पोषण स्तर वाढविण्यास उपयुक्त आहे. नंबर चार, मासेमारीतून परकीय चलन मिळते. नंबर पाच, मासेमारीच्या एकूण वार्षिक उत्पादनापैकी सागरी मासेमारीचा वाटा चाळीस टक्के आहे. नंबर सहा, देशातील एकूण मत्स्य व्यवसायापैकी सुमारे साठ टक्के वार्षिक उत्पादन गोड्या पाण्यातील मासेमारीतून मिळते. प्रश्न सहावा अ, खालील दिलेल्या सांख्यिकीय माहितीच्या आधारे साधा स्तंभालेख काढा व त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. वरील आकडेवारीच्या आधारे हा साधा स्तंभालेख काढलेला आहे. तो तीन गुणांसाठी आहे आणि तीन गुण विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी आहेत. ते प्रश्न आपल्याला पुढीलप्रमाणे पाहायला भेटतील.
आलेखावर आधारित प्रश्न. प्रश्न पहिला, एकोणीसशे एकसष्ट वर्षी नागरीकरण किती टक्के झाले होते? उत्तर अठरा टक्के. नंबर दोन, कोणत्या दशकात नागरीकरण सगळ्यात कमी होते? त्याचं उत्तर आहे एकोणीसशे एकसष्ट ते एकोणीसशे एकाहत्तर. प्रश्न तिसरा, एकोणीसशे एक्क्याण्णव साली नागरीकरण किती टक्के झाले होते? उत्तर पंचवीस पॉईंट सात टक्के एवढे झालेले होते. प्रश्न सहावा आ, खालील आलेखाचे वाचन करून पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. प्रश्न सहाव्यामध्ये अ आणि आ असे दोन प्रश्न आहेत. त्यापैकी अ किंवा आ आपल्याला एकच सोडवायचा आहे. प्रश्न सहा आ या आकृतीवर आधारित काही प्रश्न आपल्याला दिलेले आहेत, त्यां ते आपल्याला सोडवायचे आहेत. नंबर एक, आलेखात कोणती क्षेत्रे दाखवलेली आहेत? उत्तर आहे त्याचं प्राथमिक, द्वितीयक, तृतीयक. नंबर दोन, भारताच्या राष्ट्रीय उत्पादनात कोणत्या क्षेत्राचा वाटा सर्वाधिक आहे? उत्तर तृतीयक. तीन, ब्राझीलच्या प्राथमिक क्षेत्रात गुंतलेल्या लोकसंख्येची टक्केवारी किती आहे? उत्तर दहा टक्के. नंबर चार, दोन्हीपैकी कोणत्या देशाच्या राष्ट्रीय उत्पन्नात प्राथमिक क्षेत्रातील योगदान कमी आहे? उत्तर ब्राझील. प्रश्न पाचवा, राष्ट्रीय उत्पादनात तृतीय क्षेत्रातील योगदान कोणत्या देशाचे कमी आहे? उत्तर भारत. सहा, ब्राझीलची एकोणीस टक्के लोकसंख्या कोणत्या क्षेत्रात गुंतलेली आहे? उत्तर द्वितीय क्षेत्रामध्ये. प्रश्न सातवा, खालील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. कोणतेही दोन आठ गुणांसाठी असतात. आता प्रश्न पहिला आहे, कारखान्यास भेट देण्यासाठी प्रश्नावली तयार करा. आपल्याला याच्यामध्ये प्रश्न लिहायचे आहेत, प्रश्न तयार करायचे आहेत. उत्तर पहि एक, कारखान्याचे नाव काय आहे? दुसरा प्रश्न, कारखान्याची स्थापना केव्हा झाली आहे? तिसरा प्रश्न, कारखाना खाजगी आहे की सरकारी? नंबर चार, कारखान्यात कशाचे उत्पादन घेतले जाते? नंबर पाच, कारखान्याला कच्चा माल कोठून मिळतो? नंबर सहा, कारखान्यात कुशल व अकुशल कामगारांची संख्या किती आहे? सातवा, कारखान्यातील उत्पादनासाठी बाजारपेठ कोठे आहे? सात, कारखान्यातील कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी काय व्यवस्था केली आहे?
कारखान्यातील कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी नंबर नऊ प्रदूषण नियंत्रणासाठी
नऊ प्रदूषण नियंत्रणासाठी कारखान्याने काय व्यवस्था केली आहे? दहा, कारखाना सर्व नियमांचे पालन करतो काय? अशा रीतीने प्रश्न तयार करावे लागतील आणि यापैकी कमीत कमी आठ प्रश्न आपल्याला आवश्यक आहेत. प्रत्येक मुद्द्यासाठी अर्धा गुण देण्यात आलेला आहे.
प्रश्न दुसरा, ब्राझीलच्या किनारी प्रदेशाची माहिती लिहा. उत्तर नंबर एक, सुमारे सात हजार चारशे किलोमीटर लांबीची किनारपट्टी ब्राझीलला लाभलेली आहे. नंबर दोन, किनाऱ्याची उत्तर व पूर्व असे दोन विभाग केलेले आहेत. उत्तर अटलांटिक व दक्षिण अटलांटिक किनारा असे दोन भाग आहेत. नंबर तीन, उत्तर किनाऱ्यावर ॲमेझॉनच्या अनेक नद्या मिळतात. नंबर चार, उत्तर किनारा सखल बंद आहे. नंबर पाच, उत्तर किनाऱ्यावर बेटे व उपसागर आहेत. पाच, उत्तर किनाऱ्यावर बेटे व उपसागर आहेत. सहा, पूर्वेकडील किनाऱ्यावर अनेक लहान नद्या येऊन मिळतात. नंबर सात, पूर्वेकडील किनाऱ्यावर पुळणी व तटीय वालुकागिरी आहेत. आठ, किनाऱ्याचे रक्षण प्रवाळकट्टे व प्रवाळ बेटे यामुळे होते. प्रत्येक मुद्द्यास अर्धा गुण आहे. एकूण आठ मुद्दे आवश्यक आहेत. प्रश्न तिसरा, भारतातील लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारे घटक स्पष्ट करा. उत्तर नंबर एक, भारतातील लोकसंख्येचे वितरण असमान आहे. प्राकृतिक रचना, हवामान व जीवन जगण्याची सुलभता या बाबींचा परिणाम लोकसंख्येच्या वितरणावर होताना दिसतो. नंबर दोन, सुपीक जमीन, मैदानी प्रदेश, पाण्याची उपलब्धता असलेल्या भागात अनेक शतकांपासून मानवी वस्ती स्थापित झालेली आढळते. नंबर तीन, शेती व उद्योगधंदे यामुळे काही भागामध्ये लोकसंख्येचे केंद्रीकरण झाले असून या भागात लोकसंख्येचे वितरण दाट आहे. उदाहरण, उत्तरेकडील मैदानी प्रदेश, दिल्ली, चेन्नई, कोलकाता, मुंबई, पुणे, बेंगळुरू इत्यादी. नंबर चार, या उलट पर्वतीय डोंगराळ शुष्क वाळवंटी प्रदेश तसेच घनदाट वनक्षेत्र जिथे सुविधांचा अभाव असतो अशा प्रदेशात लोकसंख्येचे वितरण विरळ प्रमाणात आढळते. या प्रश्नात चार मुद्दे दिलेले असून प्रत्येकी एका गुणासाठी आहेत. इथे चार मुद्दे लिहिणे आवश्यक आहे. धन्यवाद.